काय सांगू तुला जीव खुळा माझा, इनोसेंट टेम्पररी आली कशी झाली तूच परमनंट. एक लुक दिला मी व्हेन्यू बुक केला, तू दुसरा लुक दिला मनी उडला ना बा. देखा जो.
नमस्कार मैत्रिणींनो, शिवसाम्राज्य मित्रमंडळ आयोजित भव्य दिव्य होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सन्मान स्त्री शक्तीचा या सुंदर अशा खेळाला आता आपण सुरुवात करीत आहोत. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. कमान, क्या बात आहे. इकडे दोन्ही हात वर, दोन्ही हात वर, दोन्ही हात वर. या दोन्ही जरा टाळ्यांमध्ये एनर्जी असू दे. क्या बात आहे. इकडची मंडळी, तुम्ही पण टाळ्या वाजवा, तरी चालतील आम्हाला. चला, तुम्ही कुठे पकडलेलं? तुम्ही पण सवय आहे ना, अगं बाई माझं डोकं दुखतंय असं आपल्याला करायची. गुडघा, डोका, गुडघा, डोका, गुडघा. आणि पायांनो, गुडघा म्हटल्यावर गुडघ्यालाच हात लावा, डोक्याला नको. हात वर, हात खाली, खांदा, डोकं, गुडघा. अरे उठा! तुम्हाला काय वाटलं, यांच्यासारखा सेम गेम असेल, लगेच कप उचलून. चला एक काम करा, सिंगल लाईन बनवा. तळ्यात, शाबाश. आणि काकू दोन्ही पायांनी एकत्र उडी मारायची, ठीक आहे? असं करायचं नाही. चला तळ्यात. अगो बाई, क्या बात आहे. काकू पण प्रत्येक वेळेला उडी मारतात ना, भलेही तळ्यात असो पण मी पुढे उडी मारणार. जरा काकूंसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आणि जोरदार टाळ्या वाजवा, कमान. क्या बात आहे. चलो तळ्यात. कसं काय चुकवलं. ओ काय झालं, मळ्यातच राहिलात, आता खळ्यात बसा. फक्त एक महिला बाद होणार आहे आणि बाकीच्या जाणार आहेत पुढच्या राऊंड मध्ये. चला तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. काय झालं काकू, तुम्हाला नाही जायचं मळ्यात? मळ्यात गेल्यावर काम करावं लागतं. काकू म्हणतात मी तळ्यातच थांबणार. किती वर्ष ते तुम्ही मला सांगा, मला काय विचारत आहे? सांगा लवकर. कोणाच्या लग्नाला कमी वर्ष झालेली आहे? ताई तुमचं? आ? अरे बापरे, 8 वर्ष? कसं काय हो? बालविवाह? तुमच्या लग्नाला खूप कमी वर्ष झाले. बघूया बघूया किती वर्ष झाली आहे? कमी नाही, मग सगळ्यात जास्त झाली आहे. अगो बाई किती लाजल्या. आता विचार करा, फक्त लग्नाला किती वर्ष झाली हे विचारलं तर एवढ्या लाजतायत. आता जर मी तुमच्या अहोंना तुम्हाला I love you म्हणायला सांगितलं तर काय होईल?
म्हणणार तुमच्या लग्नाला
6 महिने 4 महिने.
6 महिने 4 महिने. अच्छा, 6 वर्ष आणि 4 महिने. अजून यांच्यापेक्षा कमी अनुभव काय? काहे नहीं बताओगे? हम पूछेंगे. ऐसा थोड़ी चलता है आंटी. बताओ, इधर बताओ. देखो, मैं आउट कर दूंगी डायरेक्ट, माझी मर्जी. कितने साल हुए बताओ ये जरा सर. 15 वर्ष झाली त्यांच्या लग्नाला, तरी सुद्धा इकडे या. त्यांच्या बाजूला उभं राहा. हा. हात सोडू आता नक्की. 15 वर्ष झाली आहे, तरी पण दादा म्हणतात, अरे सांग ना, आपलं लग्न आता आत्ता झालंय. काय, आपका बेटा भी है? कहाँ है? अरे नहीं नहीं, तू उधर ही रुक. बेटा नहीं चाहिए, आप ही चाहिए. अब आप मुझे बताइए, आपकी लव मैरिज थी या अरेंज मैरिज? लव मॅरेज. क्या बात है! जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. 15 वर्षांपूर्वी लव्ह मॅरेज झाली आहे. सर, हम ये कहानी जरूर सुनना चाहेंगे. कहाँ मिले, कैसे मिले, क्यों मिले और कैसे शादी हुई?
हम उसके बाद मैंने 2 साल इनके मोहब्बत में जेल काटी, जेल. I was prisoner.
आहे का अजून कोणाची लव्ह स्टोरी जी यांच्या लव्ह स्टोरीला टक्कर देईल? म्हणजे यांनी 2 वर्ष काढली आहे, कोणी 5-6 वर्षांवाला आहे? नहीं, टेंशन मत लो, अभी कुछ नहीं बोलने नहीं दूंगी, माइक बिल्कुल भी नहीं दूंगी. आपको सिर्फ एक काम करना है. जिस तरह से आपने इन्हें 15 साल पहले प्रपोज किया था, एक बार हम सबके सामने हम देखना चाहते हैं. हाँ, जरा घुटने पर बैठकर. अगं बाई, जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. Come on. आणि प्रेक्षकगण, टाळ्या. अजून, अजून. शाबाश. चला काकू. Three, to, one, गो. फक्त चेहरा ओरबडू नका कोणाचा. फुग्यावर लक्ष ठेवा. आधीच सांगते, वैयक्तिक शत्रुत्व काढायचं नाही, ठीक आहे? स्पर्धा आहे, मजा आहे, मजा करा. आधीच सांगते, मी पण मारेन. भांडू नका अजिबात. टू, वन, गो. चला, रेडी का? पक्का? मी गो म्हटल्याशिवाय खेचू नका, मी पडेल.
Alright, let me see everybody's hands up in the air and clap, clap, and clap, clap, clap.
2, 1, go! पुढे होम मिनिस्टरचे कार्यक्रम मी केलेले आहेत. एवढा वेळ कोणत्याच महिला टिकून नव्हत्या. जरा सर्व महिलांनी स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. हात शिवशिवले ना, पण मज्जा आली ना जिंकल्यानंतर. चला, आता जो ग्रुप जिंकलेला आहे त्यांना आपण टोकन देऊया. आधारस्तंभ नितीन दादा सणस यांच्यासाठीही जरा जोरदार टाळ्या.
DJ Vikas.
या तिघी आज सध्या. ताई, अगं बाई, लाजल्या. आता धावताना कशा पटपट पटपट धावलात. तुम्हाला बघूनच डीजे दादांनी अगदी कोंबडी पळाली गाणं लावलं होतं, माहिती? राव आहेत का इथे? ते पण घरी आहेत? आहेत ना, म्हणूनच एवढ्या लाजताय. इश्शो. रेडी? अगं असं कसं नाहीये, येतं येतं खूप. मला माहितीये, एक स्त्री आणि तिला उखाणा येऊ शकत नाही असं होऊच शकत नाही, बरोबर आहे ना? लग्नामध्ये जे नाव घेतलं होतं ते घ्या.
हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, ते होते दारात, जाऊ कशी मी घरात.
आता पैठणी नाही भेटल्यावर जाऊ कशा तुम्ही घरात?
साम्राज्य मित्र मंडळाचा महिमा आहे फार. कैलासरावांचं नाव घेते बाई, हा काय प्रकार?
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे ताईंसाठी. ताईंना एक चॉकलेट. विकी दादा तुमच्याकडून. एक खुश खबर आलेली आहे शिव साम्राज्य मित्र मंडळ यांच्याकडून. ज्या महिला हरल्या आहेत पण ज्या महिलांनी भाग घेतला होता, सहभाग घेतला होता, त्या सर्व महिलांसाठी आपण एक छोटेसे गिफ्ट शिव साम्राज्य मित्र मंडळ यांच्याकडून ठेवलेलं आहे. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे या मित्रमंडळासाठी. चला तर मैत्रिणींनो, सुरू करत आहोत शिव साम्राज्य मित्रमंडळ आयोजित भव्य दिव्य होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सन्मान स्त्री शक्तीचा अंतिम फेरी. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे आपल्या सर्व महिला स्पर्धकांसाठी. कमान, क्या बात है. 3, 2, 1, गो. म्युझिक. शाबाश.
कारण तुम्ही जेवढी मेहनत करताय तेवढी ऍक्च्युली त्याच्यापेक्षा जास्त मेहनत हे दादा करताय. जरा जोरदार टाळ्या होऊन जाते सगळ्यांसाठी. अश्विनीताई मोहोळ. अगं अगं बाई, क्या बात है. अगं बाई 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 बाई, अरे बापरे, अरे बापरे. आनंदी आनंदगडे. हा, नाचा.
देखा जो तुझे यार दिल में बजी गिटार, देखा जो तुझे यार दिल में बजी गिटार, छलका आंखों से प्यार दिल में बजी गिटार, आ रहा कैसा ये नशा रे, आ रहा जीने का मजा रे. अरे रे रे येडा झालो रे, पार गेलो रे. अरे रे रे येडा झालो रे, पार गेलो रे. अरे रे रे येडा झालो रे, पार गेलो रे. अरे रे रे येडा झालो रे, पार गेलो रे.